महाराष्ट्र मिस महाराष्ट्र दोन हजार पंचवीस गोल्ड मेडलिस्ट ठरलेले आहे. Trunk number three nine two three hundred and ninety two Rekha Shinde, Mumbai उपनगर.
अभिनंदन, अभिनंदन.
कॉंग्रॅच्युलेशन. जोरदार टाळ्या वाजवा.
मी सपनाताई नवनाथ आबा काकडे ताईंना विनंती.
स्ट्रॉंग वुमन ऑफ the Thane शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेखा शिंदे यांनी पुण्यामध्ये झालेल्या महाराष्ट्र श्री दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त करून ओव्हरऑल महिला टायटल मिळवून ठाणे शहराच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा रोवला आहे. ठाणे कळवा येथील महिला पोलीस ज्यांनी पुणे येथील महाराष्ट्र श्री शरीर सौष्ठव स्पर्धेत शानदार प्रदर्शन करत गोल्ड मेडल व Maharashtra shree टायटल मिळवले, त्याबद्दल मोठी चर्चा होत आहे. या स्पर्धेने देशभरातील शारीरिक क्षमता आणि फिटनेस प्रेमींना एकत्र आणले. या स्पर्धेने राज्यभरातील शारीरिक क्षमता आणि फिटनेस प्रेमींना एकत्र आणले. या महत्त्वाच्या स्पर्धेत त्यांनी आपल्या दमदार परफॉर्मन्समुळे प्रेक्षकांची मने जिंकली आणि सर्वांना प्रेरणा दिली. या आधीही अनेक टायटल तसेच गोल्ड मेडल मिळवणाऱ्या महिला पोलीस यांच्या विजयाने ठाणे कळवा क्षेत्राची मान उंचावली आहे. त्यांनी पोलीस विभागातील कर्तव्य पार करत असतानाही शारीरिक फिटनेस आणि आत्मविश्वासाच्या बाबतीत अवघ्या महिलांना एक प्रेरणा दिली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे त्या पोलीस विभागात व महिलांमध्ये फिटनेस महत्त्वाचा विषय ठरला आहे. त्यांच्या या यशामुळे महिलांना शारीरिक आणि मानसिक दृढतेच्या बाबतीत प्रोत्साहन मिळालं आहे आणि त्यांच्या प्रेरणादायक यशाने अनेक महिलांना त्यांच्या जीवनात स्वतःच्या क्षमतांना शोधण्याची प्रेरणा दिली आहे. महिला पोलीस रेखा शिंदे यांच्या भविष्यातील आणखीन मोठ्या यशासाठी युवास्तंभ न्यूज नेटवर्कतर्फे शुभेच्छा.